फूल होतं पण सुगंध घेता आलं नाही, चांदणं होतं पण न्हाता आलं नाही.
हं, हं. हं.
सो असं झालं की सगळं होतं
तसं.
होतं.
हं.
पण ते त्याचा आनंदच घेता आला नाही, कारण सारखी
हं.
जबाबदाऱ्या.
धडपड चालू होती की
हं.
हे झालं की ते.
काम मिळवायचंय, पैसे कमवायचे, घर चालवायचंय, या सगळ्या गोष्टी होत्या. ज्याला त्याला अश्रू ढाळता आले पाहिजे, कारण तुम्ही त्या क्षणाला मग ती गोष्ट सोडून द्यायला शिकता. पुण्यामध्ये I think मी एकही ब्रँड असा सोडला नाही, जे असे म्हणतो ना आपण नोन ब्रँड्स, ते सगळ्या ब्रँड्सचे फोटोशूट्स मी तेव्हा केले होते.
हां. हो. हं, हं.
पण उद्या मी माझ्या आईला पण घेऊन आले आणि ती पण तेच सांगेल, कारण आमच्याबरोबर हे ऍक्च्युली घडलं आणि आम्ही ते भोगलंय.
हं, हं.
2011ला सिंधुताई झाला आणि मग त्याच्यानंतर सगळंच बदललं.
हो. बदललं.
PR चोपडांच्या ऑफिसमध्ये गेले आणि एडिट रूम मधनं अनंत महादेवन सर बाहेर आले आणि मला म्हणाले, "You are Tejaswini?"
हो.
म्हटलं, "हो सर." तर मला म्हणाले, "वाय?" तर
तेजस्विनी, तुझा पहिला प्रोड्यूस केलेला सिनेमा होता एक नंबर. बऱ्यापैकी मी असा एक सूर ऐकला सगळ्यांकडून की तो पॉलिटिकली झुकलेला सिनेमा.
म्हणजे आपण कधीच कलाकारांना, राजकारण्यांना आपण माणूसच मानत नाही. उद्या मला त्यांच्या आयुष्यावरती सिनेमा करायला मिळाला तर तोही मी करेन.
हं.
तर ते मला म्हणाले, फक्त ऐक, अत्यंत फाटका पंजाबी ड्रेस घाल, हा मेकअप करू नकोस.
हो.
म्हटलं, हे कुठल्या पद्धतीचं
कुठलं?
<laughs> काय?
भेटायला जायचंय, असं कोण जातं भेटायला कुठल्या डिरेक्टरला?
हं, हं.
हा.
म्हणजे संजय जाधवच्या फिल्म्समध्ये हा सगळ्यात मोठा फायदा असतो की तुम्ही कसे दिसणार आहात किंवा तुमचा रोल कसा असणार ना ह्याचं टेन्शन नसतं.
हं. हं.
कारण आपल्याला असं वाटायला लागलं की सोशल मीडिया आपली डायरी आहे, तर ते खरं तर नाहीये.
हं, हं.
पण माझ्या वैयक्तिक गोष्टींवरती नाही यायचं, तो अधिकार मी तुम्हाला दिलेला नाही.
हं.
पण ना तू असं आम्हाला एकदम डॉन वाटते, असं वाटतं की तू 4-5 पोरं मारशील आता.
<chuckles>
खूप कमी जॉब्स असतात जे तुम्हाला केल्यानंतर आनंद देतात.
आणि वयाच्या 26व्या वर्षी तू घर पण घेतलं स्वतःच.
येस,
काय फिलिंग असते ग स्वतःचं हक्काचं घर असल्यानंतर?
मला वाटतं मला आता 5 करोड जरी दिले ना तरी मी ते चमचे विकणार नाही.
<chuckles>
<laughs>
सिंधुताई कशी मिळाली? म्हणजे तू तू त्यांचा रोल करणार, त्यांच्याबद्दल तुला माहिती होतं आधी, तू वाचलं होतंस किंवा त्यांच्या
मग नुकतंच असं कळलं की मला एक बाळ पण आहे, तर सोशल मीडियावरती मला कळलंय.
<laughs>
परत आणून द्या.
<chuckles> पहिली उंगली आपण नाही करत.
<laughs>
ते मला उलट बोलले. मग मी म्हंटल, मी तुझ्या बापाचं खाते का, असं मी बोलले.
हा,
हं. हं.
जेव्हा प्रश्न तुमच्या राज्याचा येतो, तुमच्या भाषेचा येतो आणि जी भाषा आपलं वर्षानुवर्ष ज्याच्यावरती आपण कमावतोय, पोट भरतोय, त्या भाषेचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा मला असं वाटतं की बोललं पाहिजे.
बोललो.